नमस्कार मंडळी, मी भानुदास तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या बी बी एस सफरमध्ये. मी आलोय कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये असलेल्या एक छोट्याशा गावामध्ये, ताकवडे नाव आहे त्या गावाचं. आणि तिथं आपल्याला एक नवरा बायको कपल पिझ्झा, बर्गर आणि बरेचसे आयटम कॅफेचे मिळतात. या खेडेगावात सुद्धा मित्रांनो तुम्हाला कॅफेचे सगळे आयटम इथं खाता येणार आहे. तर चला जाऊया, वेळ नाही घालवता आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे या जाऊया रिओ कॅफे आणि जाऊया आतमध्ये. सुंदर अशी बैठक व्यवस्था आहे, खेडेगावामध्ये असलेला कॅफे आहे, बघू शकताय. सुंदर बैठक व्यवस्था आहे इथं. तुम्हाला इथं आईस्क्रीम, मिल्कशेक, कॉफी तसंच पिझ्झा, बर्गर हे सगळं खाता येणार आहे. या खेडेगावात तुम्हाला बघायला मिळणार मित्रांनो. सुंदर असे चित्र काढलेलं आहे, बघू शकता इथं. क्या रेडी होणार आपला बेस आलेला आहे खाली आणि त्याच्यावरती आलेले आहे सॉसेस या लागलेत सगळे. आता ही चटणी आलेली आहे, बघू शकताय. क्या बात आहे, खतरनाक असं बेसवर लावा लागलेत, बघू शकताय. तुम्हाला रिओ कॅफे मध्ये पिझ्झा, बर्गर, दाबेली सगळ्याचा आनंद घेता येणार. आणि आता कांदा यायला लागला थोडासा, आता मेल्ट चीज या लागले, बघू शकताय. कडक असं मेल्ट चीज या लागले आणि खतरनाक असं चीजचा पिझ्झा तुम्हाला रिओ कॅफे मध्ये आनंद घेता येणार आहे मित्रांनो. हा हा मोझरेला चीज या लागले, बघू शकताय. आणि छोटे छोटे काप आहेत ते चीजचे, पहिला शिमला मिरचीचे काप आहेत आणि ते या लागले त्याच्यावरती. आता या लागल्यात पनीरचे काप या लागले त्याच्यावरती, कडक असे पनीरचे काप यायला आणि सिक्रेट चटण्या लावून हे पनीर थोडं हे केलेलं आहे, एकजीव केलेलं आहे मसाले वगैरे लावून आणि ते या लागले. चिली फ्लेक्स या लागले, बघू शकताय. कडक असं स्पायसी होणार आहे आपलं थोडं. पिझ्झा आलाय ओव्हन मध्ये आणि ओव्हन मध्ये फ्राय होणार आहे, बघू शकताय. कडक असा पिझ्झा आपला ओव्हन मध्ये गेलेला आहे आता फ्राय व्हायला. पिझ्झा रेडी झालेला आहे, बघू शकताय. सगळं मेल्ट झाले, सुंदर असा वास आला मसाला, कटिंग व्हायला लागले, बघू शकताय. एवढ्या छोट्या खेडेगावात तुम्हाला कॅफेचे सगळे पदार्थ खाता येणार मित्रांनो एकाच छताखाली. Pizza, burger, cold coffee, milkshake, विविध प्रकारचे आईस्क्रीम सुद्धा इथं अवेलेबल केलेले आहेत रिओ कॅफेने. तुम्हाला पिझ्झा तयार झालेला आहे आणि या ताई आहेत, यांनीच हा कॅफे चालू केलेला आहे. यांचे जे मिस्टर आहेत ते फाईव्ह स्टार, थ्री स्टार हॉटेलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये हे कुकचं काम करतात आणि ह्यांची कला आहे यांनी सुद्धा घेतलेली आहे. आणि ह्या खेडेगावात यांचा एक नवीन स्टार्टअप आहे मित्रांनो. सुंदर असा पिझ्झा रेडी झालेला आहे आणि क्या बात आहे, मला ह्या कोल्हापूर सारख्या एवढ्या छोट्या खेडेगावात हे पिझ्झा मला खायला मिळाला आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. आता खाण्याची टेस्ट वाढवतो. बघू शकताय माझा आज छोटा मित्र आज ट्राय करून दाखवणार आहे आपल्याला पिझ्झा आणि कसा झालाय सांगणार आहे. रिओ कॅफेमध्ये आणि हे ब्रेड आलेले आहेत, आता हे मोजिनीज यायला लागले, बघू शकताय. कडक असं तुम्हाला सिटीमध्ये मिळणार सगळे पदार्थ इथे तुम्हाला मिळणार आहेत रिओ कॅफेमध्ये. आणि मोजिनीज लागा लागले ब्रेडला, बघू शकताय. ताई एवढं हे न करायला लागले तिथं. कांदा, टोमॅटो, काकडी हे सगळ्या स्लाइस आलेल्या आहेत, या लागायला आपल्या सँडविच वरती आणि कडक असा सँडविच रेडी होणार आहे. क्या बात आहे, तुम्हाला कडक असं सँडविच, चीज सँडविच, सगळे चीज, बटर आणि कडक असं मिश्रण झालेले सगळे पदार्थ इथं रिओ कॅफेमध्ये तुम्हाला खाता येणार मित्र. ब्रेड हा सँडविच आपलं फ्राय व्हायला ओव्हन मध्ये कट करून गेला, कटिंग झालेलं आहे, बघू शकता. कडक असं कटिंग झालंय आणि आपलं सँडविच रेडी झालेलं आहे. कडक असं चीज या लागले, आणखी एकदा आपल्या सँडविचवर चीज आले. कडक असं चीज मधले सगळे मेनू तुम्हाला रिओ कॅफे मध्ये खाता येणार मित्रांनो. क्या बात है.
कडक सॉस आलेला आहे वरून. टाकायचं आपलं चीज सँडविच सुद्धा रेडी झालेला आहे आणि कडक असं चीज सँडविचचा आनंद घ्यायचा रिओ कॅफे मध्ये. तर चला या भेटूया रिओ कॅफेचे ओनर आपल्या सोबत आहेत. या सरांनी चालू केला स्टार्टअप आणि आता यांच्या मिसेस ह्या सांभाळतात सगळा कॅफे, कारण सर बाहेर गावी असतात. सर मोठमोठ्या ठिकाणी थ्री स्टार फोर स्टार हॉटेलमध्ये कुकचं काम करतात आणि ते शिकून यांनी मॅडमना शिकवलेलं आहे. ह्या कॅफेचं सगळं मॅनेजमेंट आता सध्या मॅडम बघतात. तर जाणून घेऊया यांच्याकडून कॅफेची थोडीशी माहिती. नमस्कार सर. नमस्कार मॅडम, आमच्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल रिओ कॅफेबद्दल?
नमस्कार सर. आपल्या टाकोडे गा- गावामध्ये एक कॅफे आहे आपला छोटासा. आपल्याकडं सर्व काही स्नॅक्सचे आयटम मिळतात. Sandwich, pizza, burger, finger chips, ice cream, juice, milkshake आणि बरंच काही आपल्याकडे मिळते. एकदा आपण येऊन कॅफेला व्हिजिट करा.
मित्रांनो, आपण अनेक ठिकाणी कॅफे बघतोय, सिटीमध्ये भरपूर कॅफे आहेत, पण खेडेगावात एकही कॅफे नाही. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील टाकवडे या गावी हा कॅफे आहे आणि एवढे सिटी सारख्या महागड्या कॅफेमध्ये मिळणारे सगळे पदार्थ तुम्हाला खेडेगावामधील ह्या रिओ कॅफेमध्ये मिळणार आहे. ह्या दोन जोडप्यांनी चालू केलेला हा कॅफे आहे. नक्की आला टाकवडेला तरी इथं कॅफेला नक्की व्हिजिट करा आणि इथल्या पदार्थांवरती ताव मारा. चिप्स सुद्धा तुम्हाला रिओ कॅफेमध्ये मिळणार आहे मित्रांनो. आत्ताच फ्राय केलेले आहेत, आता याच्यावर यायला सगळे हॉटेलचे इथले सिक्रेट मसाले आहेत. मसाले लागले आहेत रिओ कॅफेचे आणि बघू शकताय खतरनाक असं फिंगर चिप्सचा सुद्धा आनंद घेता येणार आहे. एवढ्या सगळे कॅफेने तुम्हाला मेनू ठेवलेले आहेत प्रचंड. एकदा आलात तिथं तर नक्की व्हिजिट करावं लागते मित्रांनो. लागले आता चीज आलंय, कडक असं चीज मधलं तुम्हाला फिंगर चिप्स मिळणार आहे मित्रांनो इथं. क्या बात आहे, कडक असं या लागलंय चीज. हा चिप्स घेऊन आलाय विराज आणि बघू शकता सरांचा मुलगा आहे विराज, आज फिंगर चिप्स देणार आहे आपल्याला. त्याच्याबरोबर तुम्हाला एक सॉस सुद्धा मिळणार आहे मित्रांनो. क्या बात आहे, कडक मिळालेला आहे. आहा कडक. या याची खाऊन टेस्ट वाढवूया आणि आस्वाद घेऊया. एवढ्या कोल्हापूर सारख्या खेडेगावामध्ये आपल्याला pizza, burger, sandwich, cold coffee, milkshake अशा सगळ्या पदार्थाचा आनंद घ्यायला मिळणार आहे आपल्याला. तर या घेऊया. एक नंबर कडक आलेला आहे. सगळं संपवतो, परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका अशाच ठिकाणी. तोपर्यंत आपली काळजी घ्या. टाटा, बाय बाय, धन्यवाद.